याच्यामध्ये तुम्ही छान दिसतात का हो?
मी छान आहे बाई.
हा, येडा.
यांना काय कळत?
येडा तूच ना.
हे माझ्या मागचे आहेत सारे.
मागचे.
हा, त्याच्या मागचे आहेत सारे.
हा, ह्योच नाही तर नाही का? म्हातारा.
मग खरं ऐक ना, माझे सारे केस पांढरे झाले.
हा, झाले, तो डाय लावला नव्हता ना, महिना झाला.
असं आहे का? अ बाई.
काय झालं?
मला हे नातं नाही पटलं बा तुमचं.
हे नाही नातं सांगितलं?
नाही ना. एक काम करा ना. बरं, हे नातं राहू द्या.
हा.
तुमचं डबल नातं सांगा ना एकदा.
ही माझी डॉटर, मी तिची मदर.
आम्ही बघ तिथं फादर.
बापरे, लय खांदे लय वाजतो बा.
लयच वाज होता.
हा.
तुम्हाला आनंद वाटत असणार.
मला आनंद नाही, मला लय दुःख झालं, पण काय सांगू भाऊजी तुम्हाला?
कोणाला सांगता येणार का?
हा, सांगता येणार.
जाऊ द्या बाई.
येणार.
जाऊ द्या.
पोरी. आपलेच होटन आपलेच दात.
असं आहे का? जाऊ द्या बाई, आपलं दुकान दुःख मिळालं बाई.
बाई, खरं?
खरंच ना बाई, घेऊ ना मिळून आपलं
लई उखळी फुटली का लई?
तुला काय होतं?
लांबून लांबून बोला ना जरा.
नाही नाही, पण तुला काय होतं?
ते चांगलं वाटत नाही, कसं तरी होतं मला.
ते कसं तरी होतं, हा.
जसं आम्ही आलो तसं नातं गोतं विचारलं.
एक काम करा ना.
काय हो?
तुमच्या पोरीत लग्न झाले का?
नाही ना.
मग मला करून घ्या ना जावई तुमचा. मग आता तुम्हाला जमल ती तरी द्या ना मला.
हा? अहो, माझं लग्न झालं, ती कशाला द्यायची? ती देऊ केली मी तिकडं.
कुठं?
तिकडं वडोलीला.
वडोलीला दिली होय. बरं, जाऊ द्या बाई.
काय झालं?
बाई, डबल हे नातं नाही पटलं बाई मला.
नाही म्हणलं?
नाही नाही.
ही माझी सख्खी बहीण आहे.
तुम्ही सख्या बहिणी?
हो.
दोघी बी सख्या बहिणी तुम्ही? सख्या आहे ना खरं?
आम्ही सख्या सावा.
घेऊ हे काय हो बाई, तुम्ही सख्या बहिणी?
आम्ही सख्या बहिणी.
घेऊ दे ना आपला.
काय?
सक्का भाऊ. काय झालं?
काय म्हणला तू आता?
अरे सक्का म्हणलो मी, सक्का.
मग असं नीट बोल ना, उच्चार काढ ना जरा.
जसं आलं तसं तुमचं नातं गोतं विचारलं.
हा.
बाई भाऊजी, तुम्ही आलात, आम्हाला डायरेक्ट आम्हाला तुमच्या फडामध्ये घेऊन गेलात. आमचं नातं गोतं विचारलं.
तुमचे आता काय करा माहितीये का?
काय हो?
तुमचे नाव सांगा ना मला, नाव.
बाई, नाव सांगायचे?
हो.
बाई, मी सांगते माझं नाव, माझी मुलगी तिचं नाव सांगाल.
तुम्ही तुमचं नाव सांगाल?
हो, मी सांगते माझं नाव.
तिला येतं का, बोलता येतं का?
हो बाई, ती काय
येतं आल्यापासून ती उभा राहिली म्हणून म्हणलं मुकी काय?
मुकी नाही ना, मुकी नाही ना.
मुकी नाही का?
बाईनी मोहन धरलंय.
ए,
मौन धरलं, मौन म्हण, मौन.
4 महिने.
अरे जा रे जा, मी तुमच्यातली नाही, मी ह्यांच्यातली.
नाही नाही, आता वडीतच राह, वडीतच राह आता. शंकर भाऊ, लक्ष द्या हिच्याकडे.
हा, तुझ्याकडे कशाला लक्ष द्यायचा? अहो, अहो, तिला इथं देव केले, पण कुठं काय सापडणार बा मला माझा.
नाही, मग पाहुणे रावळे वडीत. असं आहे होय. बाई, जाऊ द्या.
काय हो?
का बाई, सांगा तुमचे नाव सांगा हो.
माझं नाव सांगायचं?
हा, सांगा पटकन.
माझं नाव सांगायचं?
हो.
My name is Ashwini. My name is Ashwini.
तुमचं नाव जर म्हणलं छावणी.
सावनी काय? अहो, my name is Ashwini.
का करू बाबा? काय म्हणला तुम्ही?
My name is Ashwini.
तुमचं नाव जर म्हणलं तर पाय पुसणी.
जसं माझं नातं विचारलं, जसं माझं नाव विचारलं, माझ्या मुलीशी दोन शब्द प्रेमाने बोला आणि पुढील कार्यक्रमाला सुरुवात करा.
हा. नाही नाही, अहो, या ना तुम्ही पुढे या ना.
मी कुठं थांबू?
तुम्ही का तुम्ही जा ना आमच्या आर्गन मास्तर संग जा.
काय
तो आला का लगे पुढं?
जमलं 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 बाई, काय म्हणल्या होय?
वय बाय आर्गन मास्तर रिकामा राहिला आपला अजून. का बाई, तुमच्या आईनं नातं गोतं सांगितलं, तुम्ही जरा मला लहान दिसत्या वयानी, तुम्ही अलीकडे या जरा.
पुन्हा पोरी बाय. नको बाय, नको जाऊ गं.
मला ऐकू येतं लांबून भाऊ.
ऐकून येतं? मला वाटलं तुमची कानपूर लाईन बंद आहे काय.
होय रे, मुस्काट तोंड तोंड आणि ते ड्युटीवाला मुतल्यावानी.
बरं नाव सांग पटकन, नाव सांगतो. आणि तू पळा मोकाल्यावानी कसं आहे मग?
विचार ना कुणाला तोंड कसं आहे माझं.
नाही नाही, खरं सांगा ड्युटीवाले, ड्युटीवाले खरं सांगा, आपल्यात कोणीच खरं सांगणार नाही, तेवढाच पाहुणा खरं सांगत.
ते पाहुणं सगळं कदर कदर सगळं गावाला आणूनच.
ते म्हणतो तुम्ही तुमचं बघून घ्या. बरं बाई, नाव सांगा तुमचं.
या ऐकला, आपले भीमराव बीबी असताना
हा बोला बाई.
भीमराव भाऊ उभे असतानी 20 रुपये दान केले शिव मल्हारीच्या नावानी.
20 रुपये दान केले हाता
आपल्याला दिले त्यांनी एका हाताने, मल्हारी मार्तंड देव त्यांना सहस्त्र हातानी.
चांगलं केला.
सांगणं केलं मुंबईची मुंबई, पुण्याची पार्वती. अरे वाईचा गणपतीनं शिड्या लावून पूजावती ना. अरे वाईचा गणपतीनं शिड्या लावून पूजावती ना. हो हो.
सांगा बाई, नाव सांग पटकन सांग.
माझं नाव ठेवलं आहे माझ्या आजीनी.
काय आजीने ठेवलं काय?
लाडाना उत्साहानं दोन अक्षरी नाव आहे.
काय आहे ग?
दोन अक्षरी नाव आहे ग.
जास्त कागद पण लागत नाही
आणि जास्त
आणि जास्त
आणि जास्त साहित्य पण लागत नाही.
तेल बी लागत काय नाव आहे तो?
माझं नाव म्हटलं तर नेहा.
हा वाट द्या ना आम्हाला, वाट द्या, जाऊ द्या.
नाव नेहा. नाव नाव
आई तुटली ग, गेली ग कामातून गेली गेली.
महिने गुरतडली, महिने गुरतडली तिचीच गुरतडली.
मध्ये होते ग.
राहू दे, राहू दे, नंतर विचारू आपण पुढे पुढे.
याला कसं वाटायला लागलं बघ ना ग, याला कसं वाटायला लागलं.
ए, काय मिळत तुला?
याची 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 ही ना.
का बाई, तुम्ही काय म्हणल्या?
काय भाऊ? अरे भाऊ, तुला न्यायचं नाही सांगितलं.
मग काय आहे?
माझं नाव नेहा म्हटलं. नेहा.
कोणी बी
नाव नेहा.
मग कोणी बी न्या.
आवाज तसं नाही, माझ्या तिच्या आजीला
मग काय
नाव नेहा म्हणलं नाव.
कोणी कसं नाही जे नाही तेच नाही.
नाव?
इथं पुरी न्यासाठी आले काय बस नाही इथं बसायला ओडी गुजरीमध्ये.
तुमचं नाव नेहा बाई, तुमचं नाव नेहा आहे बाई.
हो.
आमचं बी नाव तसंच आहे.
तुमचं काय भाऊजी, सांगू दे ना आम्हाला.
आमच्या दोघांचे नाव बाई.
सांगा बरं. हे तुमचे कोण?
हे का हे तुला सांगितलं ना हो, आता डबल नको.
हा, तुम्ही त्यांचे कोण?
यांचं नाव जर म्हटलं छप्पर, यांचं नाव छप्पर आणि मी बंगला.
हो. तू बस खाली त्याला बस वर.
आज छप्पर तरी पडायला आलं पण बघला चौवाट.
हे नाही पडलं.
आता मार खाऊ
नाही नाही, हे नाही पडलं तुम्हाला.
हा हा.
यो चिखल आणि मी गारा. गारा ठोकर असतात ना मग.
कुठे चालली का?
अ बाई, तुम्ही या ठिकाणी आल्या.
आव. हो.
बरे ते झाले भेट नाही गाठ नाही बोलणं नाही चालणं नाही, कधी हे बी नाही कधी ती बी नाही हो.
अरे फोन नाही म्हणला फोन.
अहो मग तुमचा मोबाईल सुद्धा पडतो ना, तुमचा हँग पडतो मोबाईल, कधी कधी फोन लावतात का तुम्ही?
हँगा पडतो का आमचा फोन?
हा, तुमचा मागला कॅमेरा.
का बाई?
कसं आलात?
बरे ते झाले भेट नाही गाठ नाही बोलणं नाही चालणं नाही, कधी हे पण नाही कधी ते पण नाही.
ते पण नाही, काय झालं?
असं म्हटल्याच्या नंतर तुम्हाला राग आला बाई.
हो.
का बाई?
हा?
खुशाल तुम्ही आमच्या या घोंगडीच्या खाली आल्या, या मंडपामध्ये आल्या आणि खुशाल येऊन कुदू राहिल्या.
हो.
म्हणजे नाचू राहिल्या.
अहो मग आम्ही मुरळ आहे ना.
मग याच्या मागचं कारण काय मला सांगा.
आई हे सगळं सांगायचं तुम्हाला.
याच्या मागचं कारण काय आहे बाई?
बाय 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 बाय, सांगते हा तुम्हाला.
पटकन सांग ना मग. सांग सांग सांग, सांगा सांगा.
आवाज तोंड मार खाता वा बया.
तोंडात मार खात असत ते.
आले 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 ना मी.
कुठं सापडा? चला.
आवा तिकडून गेलतो.
एक 2 मिनिटं थांबा, 2 मिनिटं.
आमच्या वडिलांनी असं नमस्कार केला.
कशामुळे केलता?
अहो आमच्या आई वडिलाच्या पोटी मुलबाळ जगत नव्हता,
हा, तुमच्या आई वडिलांच्या पोटी मुलगा जगत नव्हतं म्हणून त्यांनी काय केलं?
मुलबाळ जगत नव्हता. झालं की मार, झालं की मार, झालं की मार, झालं की मार.
झालं की मेलं, झालं की मेलं, झालं की मेलं, झालं की मेलं. मग खरं सांगा ना, आमच्या काय बापच गेलो?
यांची आई होती का मशीन होती?
नाही नाही,
हा हा.
अहो तसं नाही, पहिली म्हणत ते.
ती डुकरीन होती, डुकरीन.
अहो आज आली नाही म्हणून काय? अहो
गॅप बीप होता का नव्हता माझा?
हा, नाही नाही, गॅप नव्हता.
अहो आमच्या वडिलाच्या मुलगा जगत नव्हता
हा,
पोटी मुलगा जगत नव्हतं बाई.
म्हणून आमच्या ह्या जेजुरीच्या खंडेरायाला नमस्कार केला.
म्हणून त्या ठिकाणी ह्या जेजुरीच्या खंडेरायाच्या चरणी नमस केला.
ये जेजुरीच्या खंडेराया,
या जेजुरीच्या खंडेराया रे मनुदेवा,
ये जेजुरीच्या खंडेराया, मुलगा जर झाला तर वाघ्या म्हणून सोडीन.
जेजुरीच्या खंडेराया, आपल्या दोघाच्या पोटी मुलगा जर झाला तर वाघ्या म्हणून सोडीन रे.
आपल्या दोघाच्या पोटी तो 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 वय तो तरी वय आहे का माझ्या संग लग्न लागायचं होय रे?
अहो बाई, तुमचे आई वडील म्हणत होते.
हा
नाही झालं का मग? वय गेलं काय सारं संपून?
तो तोंड आणि मुंगसावाणी.
आणि तू कसं आहे
आम्हाला चांगलं आहे तू सांगते, तू का चांगला नाही म्हणून मला घर मालक बोलायला लागलाय.
बाई? का बाई?
काय हो?
त्या दोघांनी नमस केला,
त्या जेजुरीच्या खंडेरायाला नमस्कार केला.
नमस केला.
ये जेजुरीच्या खंडेराया,
ये जेजुरीच्या खंडेराया रे देवा,
मुलगा जर झाला तर वाघ्या म्हणून सोडीन आणि मुलगी झाली म्हणून मुली म्हणून सोडीन, म्हणून आम्हाला सोडलेले,
मुलगा जर झाला तर वाघ्या म्हणून सोडीन, मुरळी म्हणून मुलगी जर झाली तर मुरळी म्हणून सोडल.
म्हणून आम्हाला सोडलेले.
आणि म्हणून तुम्हाला सोडलं.
हो.
अय जागे हाय या रविवारी बी त्यांचा.
हा.
काय काय
जाऊ द्या रसा.
ए, अहो तसं नाही, आम्हाला ह्या देवाच्या चरणी सोडलेलं आहे, पण तुम्हाला हे देखील कळलं नाही ना.
म्हणजे वाहिलेलं आहे म्हणा ना.
हो, वाहिलेलं आहे आम्हाला.
होय, आमच्याकडे सोडलं म्हणजे धरली की लगेच कापायची.
आमच्याकडे तेच असतं.
अहो म्हणजे या खंडेरायाच्या चरणी अर्पण केलं.
अर्पण केलं असं म्हण बाई.
हा?
कशाला तू करली खपली काढली हो?
काय झालं हो भाऊजी?
आमचं तसंच आहे ना बाई.
बाई काय हो?
तुमच्या आई वडिलाच्या पोटी मुलबाळ जगत नव्हतं.
जगत नव्हतं.
आमचे आई बापच जगत नव्हते बाई. कसं होतं रे मग?
पोटी लेकरं जगत नव्हते.
पोटी लेकरं जगत नव्हते बाई, अशीच गोपालकंडी आमची.
अहो, ज्या पोटी मुलगा जगत नव्हता म्हणून तुमच्या पण आई वडिलांनी असा नवस केला.
असा नवस केला हे जेजुरीच्या खंडेराया.
हे जेजुरीच्या खंडेराया.
आमच्या जर पोटी मुलगा झाला रे दादा.
तुमच्या पोटी मुलगा म्हणजे असं म्हणा मग.
त्यांच्या पोटी.
हा, त्यांच्या पोटी जर मुलगा झाला, तर त्या मल्हारी मार्तंडाच्या चरणावरती वाघ्या म्हणून सोडीन बाबा.
मुलगा जर झाला, वाघ्या म्हणून सोडीन.
आणि जर मुलगी झाली तर मुरळी म्हणून सोडीन बाई.
हा? म्हणून आम्हाला हिने सोडलंय.
आणि मग आम्हाला बी वाघ्या म्हणून सोड.
हो, वाघ्या म्हणून सोडलंय.
तसं सोडलं ना.
हा.
मग त्या ठिकाणी काय करायचं बाई?
हा. काय झालं?
तुम्ही आमच्या कार्यक्रमासाठी आल्या.
बाई काय सांगू भाऊजी, माझी मुलगी कवाची जेवली नाही, रागा रोगा तिकडे गेली निघून.